तारीख तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, सातारा जिल्ह्याच्या कोरेगाव तालुक्यातील हिवरे गावाजवळ एका ऊसाच्या फडात बारा वर्षीय मुलाचा मृतदेह आढळून आला. त्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीने मृतदेह ताब्यात घेतला. पंचनामा झाला. दरम्यान सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की इतक्या अल्पवयीन मुलाची कुणासोबत अशी काय दुश्मनी होती की त्याची हत्या करण्यात आली. काही जणांनी बिबट्यानं हल्ला केला असावा असाही संशय व्यक्त केला. पण पुढं पोलिसांनी जेव्हा त्यांच्या तपासाची चक्र फिरवली तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. नेमकं काय घडलं, कसं घडलं हे ऐकलं तर तुमच्याही काळजाचा थरकाप उडेल. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही बघताय विषयच भारी. हिवरे आधुनिकतेची आणि विकासाची कास धरलेलं गाव, अशीच गावाची कोरेगाव तालुक्यात ओळख. पण मागच्या काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यात कोरेगाव तालुक्यातील भोसे ते भाडळे या दहा बारा गावच्या हद्दीत एक बिबट्या फिरत असल्याच्या बातम्या येत होत्या. हिवरे सुद्धा भाडळ्याला चिकटून असलेलं गाव, त्यामुळं त्या गावातही बिबट्याची दहशत होतीच. दरम्यान तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिवऱ्यात एक धक्कादायक घटना घडली. सहावीत शिकणाऱ्या एका बारा वर्षीय मुलाचा मृतदेह ऊसाच्या फडात आढळून आला आणि सगळे अवाक झाले. विक्रम खताळ असं त्या मुलाचं नाव होतं. घटना कळल्यानंतर वडिलांनी पोलिसात जाऊन खुनाची फिर्याद दिली. सदरची घटना ही अत्यंत संवेदनशील व गंभीर असल्यानं सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शेळके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांना तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांचं विशेष पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीस पकडण्याचे त्यांनी आदेश दिले होते. त्याचबरोबर वाठार पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले यांनाही एक पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश देण्यात आले होते. दरम्यान गुन्हा घडल्यापासून हिवऱ्यात स्थानिक गुन्हे शाखेचं व वाठार पोलीस ठाण्याचं प्रत्येकी एक पथक नेमण्यात आलं होतं. ते पथक मयत मुलाच्या खुनासंदर्भात माहिती घेत होतं. सर्व शक्यतांचा अभ्यास करून खून कोणी केला असेल याबाबतची चौकशी ती दोन्ही पथकं करत होती. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांप्रमाणे कार्यवाही सुरू होती. सुरुवातीला बिबट्यानं काही घातपात केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता, पण नंतर चौकशी दरम्यान पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. मयत मुलाच्या वडिलांनी दिलेल्या माहितीमध्ये आणि जवळपासच्या साक्षीदारांनी दिलेल्या माहितीमध्ये तफावत असल्याचं वाठार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले यांना आढळून आलं. त्यामुळे विक्रमच्या वडिलांकडे त्यांच्या संशयाची सुई वळाली. पुढे चौकशी दरम्यान संशय अधिकच बळकट झाला. तेव्हा पोलिसांनी विक्रमच्या वडिलांना पोलिसी खाक्या दाखवून विचारपूस केली आणि पुढं सदर खून आपणच केला असल्याची कबुली विजय खताळ या आरोपीने दिली. स्वतःला कॅन्सर सारखा गंभीर आजार झालाय, आपलं वजन वीस किलोनं कमी झालंय, पुढे जाऊन आपल्या मुलाचं कसं होईल या भीतीनं विजयनं आपल्या मुलाचा खून केल्याचं पोलिसांना सांगितलं आणि सगळ्यांनाच धक्का बसला. त्याबाबत वाठार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले यांनी आम्हाला दिलेल्या माहितीनुसार तेरा वर्षांपूर्वी आरोपी विजय खताळ हा किन्ही येथील एका दवाखान्यात गेला होता. त्याच्या कानातून पू येत होता आणि तेव्हा संबंधित डॉक्टरांनी त्याला तुला कानाचा कॅन्सर उद्भवण्याची शक्यता आहे असं सांगितलं होतं. ती गोष्ट आज तागायत आरोपीच्या मनात घोळत होती असं त्यानं कबुली जबाबात सांगितलं. दरम्यान घटनेच्या दोन दिवस आधी आरोपी विजय दूध डेअरीत दूध घालायला गेला असता त्याला कुणीतरी तुझं वजन कमी झालंय असं बोललं म्हणून त्यानं दूध डेअरीतल्या वजन काट्यावर वजन केलं. तेव्हा त्याचं वजन पन्नास किलोच्या आसपास भरलं आणि आपलं वजन एकूण वीस किलो घटल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यावेळी त्याच्या डोक्यात असा विचार आला की आपल्याला कॅन्सर सारखा गंभीर आजार झालाय आणि आपण आता लवकरच मरणार आहोत म्हणून. त्या भीतीनं त्याचं मन खात होतं. आपल्या मृत्यूनंतर मागं मुलाचं काय होणार, आपला मुलगा गरीब आहे, गावातली लोकं पुढे जाऊन त्याला त्रास देतील, त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल याची चिंता त्याला सतावू लागली. पुढे त्याची ती चिंता त्याच्यावर इतकी हावी झाली की त्याच्या डोक्यात मुलाला या जन्मातून मुक्ती देण्याचा म्हणजेच ठार मारण्याचा विचार घोंगावू लागला. रात्रंदिवस तो मुलाला ठार कसं करायचं याचाच विचार करू लागला. दरम्यान एपीआय शिवाजी भोसले यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी आरोपी विजय त्याची पत्नी आणि मुलाला घेऊन सरपण आणण्यासाठी शेतात गेला होता. साधारण एक किलोमीटरवर त्याचं शेत आहे. तिथं त्यानं पत्नीला लाकडं गोळा करण्यास सांगितलं आणि तो आपल्या मुलाला म्हणजे विक्रमला घेऊन शेजारच्या ऊसाच्या शेतात गेला. तिथं दोघात काही संवाद झाला. विजय मुलाला म्हणला की आपण गरीब आहे आणि माझ्या पश्चात लोक तुला भरपूर त्रास देतील, तुला कोणी काही बोललं तर न घाबरता, असं अर्धवट वाक्य बोलून विजयनं थेट मुलाचा गळा सावळला. दरम्यान दुसऱ्या बाजूला तोवर आरोपी विजयची पत्नी सरपण घेऊन घरी गेली, पण नवरा आणि मुलगा दोघेही घरी न परतल्यानं त्यांनी घरच्या मोबाईलमधील बॅलन्स संपल्यामुळं शेजारच्यांच्या मोबाईलवरून नवऱ्याला कॉल केला. तेव्हा विजयनं सांगितलं की विक्रम शेतात राहिलेली चप्पल आणायला गेलाय आणि मी आता घरी येतोय. दरम्यान तो घरी आला, पण बराच काळ होऊनही विक्रम घरी आला नाही म्हणून आरोपीच्या पत्नीनं त्याला पुन्हा मुलाला शोधण्यासाठी शेतात माघारी पाठवलं. पुढे शेतात आल्यावर त्यानं विक्रमची चप्पल शेताच्या बांधावर आणून टाकली आणि त्यानंतर गुन्ह्यासाठी वापरलेली दोरी गोठ्यातल्या जनावराला आणून बांधली. पण पुढं विक्रम सापडत नसल्याची खबर ग्राम सुरक्षा ॲपवरून गावातल्या साठ सत्तर लोकांना समजली. त्यानंतर प्रत्येकानं बिबट्याच्या संशयापोटी विक्रमला तो ज्या शेतातून गायब झाला होता तिथं जाऊन शोधायचं ठरवलं. पुढे सगळ्यांनी ग्रुप करून रानातली एक एक ऊसाची सरी धरून शोध घेतला असता त्यांना तिथं विक्रमचा मृतदेह आढळला. मग गावच्या पोलीस पाटलांनी वाठार पोलीस स्टेशनचे एपीआय शिवाजी भोसले यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर एपीआय शिवाजी भोसले यांनी ती खबर पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या कानावर घातली व त्यांच्या आदेशानुसार लगेच घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून बॉडी पीएमसाठी साताऱ्याला पाठवली आणि वडिलांना खबर देऊन फिर्याद नोंदवून घेतली.
तब्बल दोन दिवस अथक परिश्रम करून पोलिसांनी संपूर्ण साक्षी पुराव्यांच्या आधारे त्या खुनाचा छडा लावला. आपल्याला आजार झालाय या भीतीतून विजयनं त्या निष्पाप मुलाचा खून केल्याचं उघड झालं. त्यानंतर विजयला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याला एकोणतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं समजतंय. आता हा झाला घटनाक्रम. पण मंडळी, आपल्याला आजार झाला म्हणून आपल्या मुलाची हत्या करावी अशी आत्मघातकी मानसिकता कशी तयार झाली असावी एका बापाची? तशा प्रकारच्या अपराधामागे नेमकं काय कारण असतं याबद्दल मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर समीर मल्होत्रा सांगतात की गुन्हा करणाऱ्या व्यक्तीचं पालनपोषण कशा प्रकारच्या वातावरणात झालंय, तसंच लहानपणापासून मोठे होईपर्यंत त्या व्यक्तीची विचारसरणी कशी राहिली आणि त्याच्या वर्तनावर त्याचा कसा परिणाम झाला याचा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. गुन्हा करण्याची मानसिकता ही एका दिवसात विकसित होत नसते, तर त्याची लक्षणं किंवा संकेत स्वभावात आधीच दिसायला लागतात. अशा लोकांसाठी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी एखाद्या गोष्टीवर नियंत्रण मिळवणं हे सर्वाधिक महत्त्वाचं बनतं आणि बरोबर किंवा चूक याची जाणीव असूनही ते तार्किक विचार करणं बंद करतात. बरेच जण याला सायकोपॅथ म्हणून पाहतात. सततच्या अँक्झायटीमुळे ही अवस्था तयार होते असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. चिंता, निराशा आणि भीती यांच्या मिश्रणातून सदर घटना घडले असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अँक्झायटीमध्ये काय होतं तर एखाद्या व्यक्तीला जीवनाबद्दल निराशा आणि भीतीची भावना असल्यामुळं चिंता किंवा अस्वस्थता होते. त्याशिवाय तणाव, ब्लड प्रेशर, हाय कोलेस्ट्रॉलमुळे देखील अँक्झायटी म्हणजे सतत चिंता वाटू शकते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या आयुष्यात खूप वाईट घडणार आहे अशी भीती संबंधिताला वाटू लागते. त्याच गोंधळात ती व्यक्ती नेहमी काळजीत आणि घाबरलेली असते. कधी कधी भीती इतकी वाढते की अँझायटी अटॅक येतो. त्यामध्ये खूप चिंता, अस्वस्थता, शरीर थरथर कापणं, घाम येणं हे सर्व एकाच वेळी होऊ लागतं. त्यामुळे ती व्यक्ती शांत होऊ शकत नाही. तर काही वेळा दुसऱ्याला इजा पोहोचवण्याची भावना त्यांच्या मनात फेर धरू लागते. पण हे रेअर ऑफ रेअर केसेसमध्ये घडतं. पण काहीही असलं तरी आजार गंभीर असल्याचं डॉक्टर सांगतात. त्या आजाराची कारणं परीक्षा, नोकरी, आर्थिक दुर्बलता, रिलेशनशिप, घटस्फोट, आजाराची भीती किंवा निराशा अशा स्वरूपाची असतात. अँझायटी असलेली व्यक्ती कायम घाबरलेली असते. ती कधीही शांत नसते. त्याच्या मनात काहीतरी वाईट होण्याची, करण्याची आणि भीतीची भावना कायम असते. इतरांकडून आश्वासनांची खूप अपेक्षा असते. मूड खूप खराब राहतो. ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाते आणि भविष्यात काय होणार याची चिंता त्याला सतावत असते. जेव्हा ही सर्व लक्षणं खूप गंभीर होतात तेव्हा एकतर अँझायटी अटॅक येतो किंवा माणसाची सायकोपॅथ म्हणून वाटचाल सुरू होते आणि सदर घटना त्याचंच द्योतक असल्याचं तज्ज्ञांना वाटतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आपल्याच मुलाचा गळा घोटण्याची वृत्ती आरोपीमध्ये कशी बळावली असावी? आपल्या समाज व्यवस्थेचं हे एकूण अपयश आहे का? आरोपीची कमकुवत मानसिक स्थिती याला कारणीभूत आहे का? हे समाज म्हणून आपल्या सर्वांचंच अपयश आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.